असं तोंड धरायचं त्याचं. म्हणजे पन्हाळ्यापासून असा व्ह्यू दिसतोय बघा. याला जांबा दगड म्हणतात की इथं जनावर आहेत, म्हणजे गौरेडे किंवा वाघ, चित्ते. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आपल्याला जायचं आता पन्हाळ्याला आणि पावसाचा पण मोसम झाला आहे, म्हणजे पाऊस पण पडून गेला आहे. तिथला व्ह्यू पण भारी असणार आहे. तर जायचं आहे म्हणजे कागदपत्र काढायला जायचं, तर काम आहे म्हणून जायचं आहे. पहिला आपण आवरून घेऊया. तर चल, आता आवरलेलं आहे, तर चला.
पाऊस होता जरा तिरबी.
तहसीलदार कार्यालयात आलोय, काम आहे थोडं. मी आलतो ह्याला तहसीलदार कार्यालयात आलतो, पण विषय असा झाला की त्या मला परत आता घरला जायचं आहे. तिथे एक दाखला पाहिजे, रहिवासी दाखला. तिकडं आता देवा काढायचा आहे, मग परत आणि पन्हाळ्याला यायचं आहे. बघूया मग कसं कसं होतंय. व्लॉगमध्ये आपलं कंटिन्यू राहा तुम्ही. सिरिया म्हणाला की माझा फोटो घाल. स्वच्छपणा, सुंदरपणा, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. तर चला आता आता तुम्हाला व्ह्यू तर जाऊन जाऊया. म्हणजे पन्हाळ्यापासून असा व्ह्यू दिसतोय बघा. तिकडे ते संजीवनी कॉलेज आहे बघा, हे दिसते ते संजीवनी कॉलेज आहे, पन्हाळ्याला संजीवनी कॉलेज. व्ह्यू बघू शकताय कसं आहे. रहिवासी दाखला का म्हणजे रहिवासी दाखला काढाय का खाली गावात जायचं आहे, गावात परत यायचं आहे. सिरियामध्ये आल्या बोला तो दाखला काढून उद्या आम्ही येणार जमलंच तर. तो आता दाखला कधी मिळते बघणार आणि मग उद्या येणार आम्ही.
One day later.
तर मित्रांनो परत आता स्वागत आहे. दिवस तिसरा चालू आहे. हे फिरते आता बैल धुवायला आलाय. आमच्याकडे पाणी आले, मी जस्ट पाणी भरून आले. कोण आलं मग?
जस्ट पाणी भरून आलोय. फिरताना जरा मुडकं जरा बोलले ह्याचं आपलं बैलाचं. आणि मग हे करून आम्ही जाणार आहे पन्हाळ्याला. ते आपलं परवाचं काम तटलंय, ते तिसरा दिवस चालू आहे. आता सिरिया नाही, सिरिया गेला पुण्याला, त्यामुळे आता फिरत्याला न्यायची पाय आले. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बैलाचं मग जरा तोंड धरतो, जरा धुतो, आवरतो, मग जाऊया आपण पन्हाळ्याला. तर चला, हे फिरत्यांचा बैल आहे, असं तोंड धरायचं त्याचं. काय रे मारताय ना घालेल डिशांग राप दिशीन. तर फिरत्यांना धुतलाय, सावळा बैल आहे फिरत्यांचा, त्यामुळे काळसर दिसते. कसं करते बघा. बैलाला बांधायला आलो, आता बैलाला धुतलाय. सोनार पाडा सोनी आहे. त्याच्यातलं काम झालं, तर मी आवरायला आलो घराकडे. आवरून जायचं पन्हाळ्याला. तुम्हाला दुपारचा व्ह्यू दाखवतो. आता वाजलेत बरोबर 12:30. तर चला. चाललं आता पन्हाळ्याला. हा वाघ काय दिसतंय बघ. व्ह्यू काय आयुष्य हा. तर भावांनो, आम्ही सोमवार असल्यामुळे महादेवाला निघालो, महादेवाच्या मंदिराकडे. तर तुम्हाला महादेवाचं मंदिर दाखवतो. मला पण माहित नव्हतं, फिरत्या म्हणला की हा इकडे मंदिर, तिकडे जाऊया, त्यामुळे तिकडे निघालो. अँगल सुद्धा कळना मला. वाईड अँगल नाही रे, त्यामुळे. हे आपला रस्ता. तर आपण नरसिंह मंदिरापाशी आलोय. नरसिंह मंदिर आणि लक्ष्मी मंदिर. पहिलं नरसिंह मंदिराचा पाया पडून घेऊया आपण. तर इथं गाडी पार्क. तर आता आम्ही नरसिंह मंदिराच्या, म्हणजे नरसिंह मंदिराच्या देवळात आलोय. शिवाजी महाराजांच्या काळातला आहे, प्राचीन प्राचीन पद्धतीने बघू शकताय. हो का? ओके.
जांबा दगड, दगड हा कोकणातला ठरतो, कोकणातला आढळतो. इथं अशी पिंड आहे, इथं अनेक पिंड आहे आणि महाराजांचा फोटो आणि नरसिंहदेवाचा हे नरसिंहदेव आणि महाराजांचा फोटो आहे इथं. वाट आहे की? प्रदक्षिणाला वाट आहे आई, इथनं घालू शकतेस. तर अशा पद्धतीने मंदिर बघू शकता तुम्ही. प्राचीन काळातलं मंदिर, आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे. तर असं मंदिर आहे हे बघा. हे ह्याला काय झाड म्हणतात कुठले? जांभळीचं झाड आहे. जांभळे झाडात हे कसं आहे बघा, जांभळे झाड आत. तर चला दुसऱ्या मंदिराचं दर्शन करतो तुम्हाला. हे लक्ष्मी मंदिर आहे इकडं. लक्ष्मी मंदिराचा बोर्ड लावला आणि हे लक्ष्मी मंदिर आहे. एवढं वर्ष आम्ही पन्हाळ्याच्या पायथ्याला राहतोय, पण आम्हाला माहित नव्हतं की इथं मंदिर अशी आहेत. म्हणजे हे लक्ष्मी मंदिर, नरसिंह मंदिर आणि पुढं भोलेनाथाचं मंदिर आहे महादेवाचं आपल्या. एवढं माहीत नव्हतं. फिरत्या मला म्हटलं की इथं मंदिर आहे, म्हणून म्हणलो पाया पडावे. आणि तुम्हाला खालचा लुक पण दावतो, तुम्ही येडे होणार आहेत येडे बघून. पहिलं पाया पडून घ्या. सध्या दरवाजा बंद केलाय, म्हणजे जनावर जातात म्हणून आत बंद केलाय दरवाजा. असं बघा, बघू शकता, दिसते का तुम्हाला? तर तुम्हाला तर रोड दिसतो का नाही आम्हाला माहीत नाही, पण इथनं रोड आहे का, त्या रोडवरनं आम्ही वर आलो. आम्हाला आमच्या गावाला, आमचं आणि आमचं गाव तिकडं आहे, असं तिकडं गाव आहे आमचं. आणि लुक बघू शकताय मस्तपैकी. आमच्या पन्हाळ्यात एवढं आहे मला माहीतच नव्हतं, एवढं काय काय पन्हाळ्यात फिरत्यामुळे कळालं आज, नाही आम्ही असंच खाली जाणार होतो. आता मारुती मंदिरला आलोय आपण, पन्हाळा फिरायला नाही, मारुती मंदिर देवासनी पाया पडायला आलोय आम्ही. म्हणजे आमचं काम होतं जरा महासेवा केंद्रात, म्हणून जाता आता फिरून येऊया. तर फिरत्या मला तुला चल व्ह्यू जातो मस्तपैकी, म्हणून ते इकडं आलोय आम्ही. तर इकडं आम्हाला आमचं मनच खुश झालंय व्ह्यू बघून. तर हे बघा, पहिला म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात पाणी अडवा पाणी जिरवाची स्कीम, तेव्हा डोकं चाललेलं असं. आणि मारुती मंदिराचं, मारुती रायाचं मंदिर सगळ्याला कुलूप आहे, कारण की इथं जनावर आहेत, म्हणजे गौरेडे किंवा वाघ, चित्ते, बिबट्या.
पहिली मूर्ती फोडली.
ही पहिली मूर्ती आपल्या म्हणजे मुघलांनी म्हणजे फोडून टाकल्या. आणि आता आता हे नवीन मध्ये केल्या बघा. हे असं तुम्हाला दिसते का नाही बघा, हे बघा, बघू शकताय. पाया पडून घ्या. आणि आता पुढं पुढं कुठलं आहे? हनुमान टाक. ह्या याला म्हणजे नाव पण दिलंय की हनुमान टाक म्हणून. बघा, हनुमान टाक म्हणते त्याला. म्हणजे पाणी आडवा पाणी जिरवायसाठीच केलं ते माहिती आहे. हे महादेवाचं मंदिर आहे इथं आपल्या. आता आपण दोन मंदिराचं दर्शन घेतलं, आता महादेवाचं दर्शन घेऊन जायचं आपल्याला. हां सॉरी, तीन मंदिराचं दर्शन घेतलं. आता ह्या मंदिराचं दर्शन घ्यायचं आणि आपल्याला जायचं आहे. तुषारची विहीर, तिथे विहीर पण आहे बघा. ते दावतो तुम्हाला, थांबा. कसली कसली तुपाची म्हणजे काय होतं त्यात नाव दिले का? हे बघा पहिल्यातल्या तोफा. तर त्या पहिल्यातल्याच आहे ना या. ही तोफ पहिल्यातल्या, पण चाका आताची आहेत. ही तोफ बघा, सगळं मिटवलं तोफ. हे बघा पहिल्यातले तोफ आहे. ही चाका आत्ता केल्यात, पण तोफ ही पहिल्यातली आहे. हे बघा इथं असं. आणि हे आपल्या शिवलिंगाचं मंदिर बघू शकताय. पहिली प्रतिकृती कशी केली आहे महाराजांनी त्या टायमाला. काय आलं? आणि एक वैशिष्ट्य म्हणजे ऊन असू दे किंवा काय पण असू दे, हे थंडगार असते कायम. हा दगडच थंडगार असतो. तर तुम्ही जर आला ना पन्हाळ्याला तर ह्याला नक्की व्हिजिट करा, कारण की तुम्ही जर पन्हाळ्याला आणि हे नाही मंदिर व्हिजिट नाही केलं तर तुमचा काय फायदा नाही पन्हाळ्याला येऊन. दर्शन घेऊया आपण. काय विषय हार्ड वाटते ना ते. CCTV काय हे आहे रे, लाईट लावले वाटते. हे मंदिर तेवढं बंद करा ना, काय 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 माहित नाही, तो मंदिर बंद करा ना. भस्म लावून घेऊया मस्त. लागला की व्यवस्थित कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जरा तर आवडत असेल तर लाईक करून टाका लगेच.
तुम्हाला म्हणलेलं ती तुपाची विहीर, तुपाची विहीर काय बाप आहे, आई शपथ. हे बघा असं आहे, म्हणजे पिण्याच्या पहिल्या काळात पिण्यासाठी वापरत होते पाणी, का नाही करते? हा, मला तर तेच वाटतं पिण्यासाठी वापरत होते. म्हणजे म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो म्हणजे माझ्या डोक्यानं की इथं विषय असा आहे की पावसाचं पाणी इथं साठणार, म्हणजे पावसाचं पाणी ह्या डबऱ्यात साठणार, डबऱ्यातनं परत असं खाली जाणार, फिल्टर होणार, फिल्टर झाल्यावर मग ह्या ह्याच्यात येणार, मग ते पिण्यासाठी वापरणार. महाराजांचं डोकं त्या काळात कसलं होतं बघा. आणि कोणी येणार आता? चप्पल अनवाणीच आहे, चप्पल तिथं काढले मी. लय पुढे जायचं आहे, एवढंच आहे ना. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की कुठून व्हिडिओ बघताय, आणि जर पन्हाळ्याला व्हिजिट करणार असला तर इथे यायला तुम्हाला मी रस्ता जातो कुठून आम्ही आलो ते, इथे यायला नक्की विसरू नका, 100% या, कारण की तुमचं मन तृप्त होणार आहे इथे येऊन. तर मित्रांनो बघू शकता मार्कंडेय जलाशय आयताकृती विहीर, हे बघा आयताकृती विहीर. आता ह्या साईडनं बघितलं ना तुम्ही, आता तुम्हाला मी त्या साईडनं लावतो. व्हिडिओमध्ये फक्त कंटिन्यू राहा आणि काय काय खूप खूप काही बघायला भेटणार आहे. इथे एकाच पॉईंटला एवढं काही बघायला भेटले. जरा मोबाईल आत घेतो ना, खाली पडायचा. ते तेव्हा महाराजांचं डोकंच वेगळं होतं, ते आपल्याला समजण्याचं बाहेरच आहे, तेव्हा सूत्रच वेगळी होती. तर ते खाली एक रिफ्लेक्शन येते, ते माझ्या कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. आई शपथ, थांबा तुम्हाला व्ह्यू जाऊ. हो का, लय पुढं जायत नाही, इथनं तेवढं. जीवाशी कधी काय खेळायचं नाही, सगळं जीवाला म्हणजे जीवाला हे करून, जीवाला राखून, जीवाला सेफ करून, सेफ्टी बाळगून सगळं करायचं आपल्याला, सगळं बघायचं सेफ्टी बाळगून.
कसं आहे गुफा असलेलं, तिकडनं पाणी तिकडे जातंय का काय कळून येत नाही.
हे बघा काय महाराजांचं डोकं होतं, काय विषय केला आम्हाला ते डोक्यात देईन झाले. पण पाणी पाणी पिण्यासाठीच केले मेन म्हणजे. इथून गुफा आहे आणि ती मागं तुम्हाला तिकडून हिर दावली आहे आकृती, ती तिकडून आहे. म्हणजे इकडं वेगळं केलं आणि तिकडे वेगळं केले, कशासाठी केले काय कळण झाले. आणि असं जंगल आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो की इथं कुणाचीच गर्दी नाही, म्हणजे दोघं तिघंच किंवा 5-6 जणच तुम्हाला भेटणार, नाही तर कोणच नसते इथं.
गंगा जलकुंभ.
कुठं राहत असेल तुम्हाला सगळं म्हणजे सगळं पाहता येते आणि मनसोक्त मनसोक्त सगळं हे करायचं.
ओके ओके.
हां हां, तर तुम्हाला आता एक पॉईंट जातो, जलकुंभ लिहिले तिथं.
पन्हाळ्यात जास्तीत जास्त गर्दी ते पुसाडी बुरुज, तीन दरवाजे, इथे जास्तीत जास्त गर्दी असते. आणि ते खाऊ जिथं खायला भेटतं ना तिथं गर्दी असते. आता इथं आपण आलोय जलकुंभला, सॉरी गंगा जलकुंभ. तर तुम्हाला जलकुंभ लावतो, पण त्यात पाणी नाही आहे. काय हे कुंभ आहे? आई शपथ.
जाऊ.
हे बघू शकता खोल केवढा आहे. तुम्हाला हा दिसते दिसते. हे बघू शकता खोल केवढा आहे, एवढं खोल आहे बघा. वातावरण झालं आणि पाऊस येणार आता. इथं आम्ही फोटो काढलेत, ते तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटतील. तर आता पाऊस आलाय, ढग कसं झाले, विषय हा ढग झाले. गावात जायचं तर आमच्या आम्ही भिजलो चालेल, पण मोबाईल आणि डॉक्युमेंट भिजायला नको, नाहीतर अवघड होईल.
डॉक्युमेंट.
पर्यटन नसतात, ही इथलीच भागातलीच असते, तशी नसते माहिती असते. नाहीतर ही सिक्रेट जागा आहे, तशी ही सिक्रेट जागा आहे, ती पण मला फिरत्यामुळे कळाली आणि फिरत्याला आमच्या भैयामुळे आले. असा विषय. आपण निघाली सूर्यचंद्र बुरुज, यशवंत काय तर ते बुरुज, असं दोन बुरुजाचं नाव आहे. तरी सिक्रेट प्लेस आहे, म्हणजे लय जणांना माहीत नाही. मी तुम्हाला जाताना वाट दाखवतो कुठून जायचं आहे काय नाही, त्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता ब्लॉग स्किप केला की तुम्हाला जागा कळणार नाही कुठं आहे ते, पन्हाळ्याला जर यायचं असेल.
आपले बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद, कोंडाजी फर्जंद यांच्या स्मरणार्थ हा यशवंत बुरुजावर झेंडा उभारला गेला होता.
असा व्ह्यू आहे. पोरं जरा कॉन्फिडन्स लो झालता, पण आत्ता नाही हो, आत्ता कॉन्फिडन्स ठीक. हे बघू शकता व्ह्यू तुम्ही. आणि त्याला पाऊस खूप आला, पाऊस, त्यामुळे ठरलं आम्ही जायचं. आम्ही जाणार होतो आता पुसाडी बुरुजाकडे, पण फिरत्या मला नको, आता पाऊस आलाय, डॉक्युमेंट पण भिजतील आणि आपलं मोबाईल पण भिजतील, त्यामुळे जायचं. चला, एक आपल्याला बुरुज दिसलेला आहे, सूरज बुरुज म्हणून आहे काय, हा सॉरी सूर्यचंद्र बुरुज म्हणून आहे. आणि पाऊस आला ते वैताग द्यायला लागला. पाऊस आला की व्ह्यू चांगला आहे ते, पण आम्ही भिजतोय, काय करायचं याच्या आम्ही सेफ्टी काय आणणार नाही हो. पण बुरुज आहे वर आहे, हे बघा सूर्यचंद्र बुरुज, तर वर चढायचं. हे बघा असा बुरुज आहे. आता तुम्ही म्हणशील एवढी गडबड काय करणार व्हिडिओमध्ये, व्हिडिओ करायचं नव्हतं म्हणा, एवढं एवढं फिरायचं पण म्हणत नव्हतं. पाऊस आहे आणि घरला पण लवकर जायचं. तर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर 10 कमेंट करा, 100% मी डिटेलमध्ये व्हिडिओ आणणार तुम्हाला, तुमच्यासाठी खास.
हे बघू शकता असं आहे. त्या साईडला एक बुरुज आणि ह्या साईडला एक बुरुज. म्हणजे मावळ्यासने आपल्या चोरांवर नजर ठेवा, मुघलांवर नजर ठेवायसाठी बुरुज केला. तिकडे पण एक साईडला बुरुज आहे, तिकडे वर साईडला बुरुज आणि हे एक बुरुज आहे. आता आम्ही निघालो परत तीन दरवाजाकडे. तीन दरवाजाकडे जरा काय तर खाणार आणि खाली जाणार आपला. तर तुम्हाला हे पॉईंट कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि पॉईंट बघता बघता
डोळ्याचं पारणं फेडणारा व्ह्यू म्हणजे हा व्ह्यू. पन्हाळ्याला तुम्ही कुठे पण जा, कंपल्सरी तुम्हाला भेटणारच.
दरवाजापासून कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर वाट आहे.
तिकडून आम्ही येतच होतो, आमचा प्लॅन नव्हता, पण जाता जाता म्हटलं की जाऊया, जाऊन येऊया, बघून पण होईल.
तुम्हाला वाट जातो, सरळ यायचं आहे, कुठं जायचं नाही, फक्त त्या कॉर्नरला फक्त खाली व्हायचं. कॉर्नरला व्हिडिओ चालू करतो आपण, जाऊया. कोसळली मारता. अशा प्रकारे गुफा आहे बघा आतमध्ये. हे थंडगार आहे, गार आहे.
काय रे, किती गुफा आहेत? तर बॅटरी मार रे. अरे
अशा प्रकारे ही आत मूर्ती आहे, कुणाची आहे ती आम्हाला काय माहित नाही.
अंधार असल्यामुळे काय दिसन झाले. संत आहेत का एवढं? जरा बॅटरी पुढे मारा की.
तुम्हाला रस्ता सांगायचा होता मगाशी, तो रस्ता हे असं विद्युत केंद्राकडे गेला रस्ता आणि हा मेन रस्ता आहे. त्या रस्त्यानं आपण इकडे येतोय आणि ह्या रस्त्यानं असं जायचं, असं समोर जायचं आहे, कुठंच थांबायचं नाही, बिन थांबता सरळ जायचं. तुम्हाला पॉईंट असे पाटे लावलेले आहेत, ते तुम्हाला बघायला भेटेल. मग तुम्ही पॉईंट एन्जॉय करून आपलं मन तृप्त करू शकता.
इथून हा रस्ता पूर्णपणे क्लिअर आहे, पण तिथून जरा जाताना
कारण की तिथून आता कच्चा रस्ता आहे, तो क्लिअर रस्ता आहे, तो कच्चा रस्ता आहे. त्यामुळे जाताना शिस्तात जावा, येताना शिस्तात या, काय विषय. इथे खाऊ गल्ली आहे बघू शकता. असं इथं पण इकडं असं तीन दरवाजे आहे. तिकडून वर जा ना, वर जा तिकडून. असा तीन दरवाजा बघा इथं, तुम्हाला वरनं व्ह्यू दाखवतो. आता कसं आहे वाटतंय बघ. जास्तीत जास्त गर्दी करून इथं तीन दरवाजा असत्या आणि त्या खाऊ गल्ली असा विषय असते. तर पूर्णपणे आपण वर आलोय. व्ह्यू दाखवतो. हे बघा पाठीमागं बघू शकता तुम्ही.
असा विषय आहे. तीन दरवाजा इकडे आहे ना, शिड्या आहेत. मशाला लावा केलं मी, मशाला लावा. वर जायला जागा आहे. बघा तीन दरवाजा, एक तीन खिडक्या, खाली तीन दरवाजा आहेत. तिथे विहीर आहे. हे बघा दरवाजा बघू शकता तुम्ही. आणि इथं देवस्थान होतं पहिलं, इथलं आता देव मुघलांनी काढल्यात म्हणजे तवाच्या काळात. हे बघा तिन्ही खिडक्यात पण देव होती, ते काढल्यात. त्या वर चढायला बघा फिरत्या गेलाय.
मला जायला.
फिरत्या बिन सांगताच तवाच्या काळातलं शिड्याले मोठे नाही का? इकडे मी बघू शकतोय पाठीमागचा. येते फिरत्या बसून बसून एक फोटो काढून थंबनेलला घेऊया. हे बघा इथं आता बसलोय आम्ही की. हा लाजायचं नाही, लाजला की संपला. आता आम्ही एक थंबनेलसाठी फोटो काढायला लावले, थंबनेलसाठी एक फोटो काढू. आता राजेश स्टॉलवर आलोय आम्ही. आता तर पाणीपुरी ऑर्डर केल्या. पाणीपुरी खाण्याला लागलंच घरला जाणार आम्ही. फिरते नको मग होता पाणीपुरी, मी म्हणलो खाऊया. सकाळून काही खायला नाही. बघा आम्ही पाणीपुरी ऑर्डर केलं, आता आता खाणार आहे. तर खाऊन तुम्हाला व्हिडिओ चालू करतो. पन्हाळ्यानं आलेलो आहे घरात आणि आता
तेरी बाहों में जीना.
जर तुम्हाला जरा पण व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असले जर ब्लॉग पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.